आणि निवडणुकीच्या रणधुमाळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांच्याकडून पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा प्रकृतीचं दिलं कारण राज्यात सध्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाई सुरू आहे येत्या काही दिवसात जिल्हा परिषद पंचायत पंचाय समिती आणि त्यानंतर महापालिका निवडणुका जाहीर होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणधुमाई सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि यासाठी त्यांनी प्रकृतीचं कारण दिलंय माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी शरद पवार गटाचा पक्षाचा सक्रिय सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे सलील देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार खासदार सुप्रिया सुळे आमदार रोहित पवार यांना राजीनामा पाठवला आहे एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू असताना सलील देशमुख यांनी अचानकपणे प्रकृतीचे कारण दिलेलं आहे डॉक्टरांनी सांगितल्यामुळे मी आराम करत आहे त्यासाठी राजीनामा दिल्याचं सलील देशमुख यांनी म्हटलेलं आहे आपण सगळे मला चांगले निवड मी सलील देशमुख गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनामध्ये मी सक्रिय आहे अग्रेसर आहे याच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्मान्य शरद साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या या पक्षामध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून मी सक्रिय आहे नागपूर जिल्हा ग्रामीण व नागपूर शहर व विदर्भामध्ये अनेक ठिकाणी किंवा पूर्ण विदर्भामध्ये विशेषत युवकांचं संघटन कसं बळकट झालं पाहिजे याच्यासाठी मी त्या ठिकाणी अनेक वेळा प्रयत्न केले मला त्याच्यामध्ये कधी यश आलं कधी अपयश आलं माझे अनेक सहकारी आहेत यानंतरचं या आपल्याला कल्पना आहे कधी आम्ही सत्तेमध्ये राहिलो कधी आम्ही सत्तेमध्ये नव्हतो विरोधी पक्षात होतो कधी सत्तेत होतो मागील काळामध्ये दोन दीड पावणे दोन वर्षासाठी आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये पण सुद्धा त्या ठिकाणी होतो पण नंतरच्या कालखंडामध्ये काय काय झालं आपल्याला गोष्टीची कल्पना आहे हे सगळं होत असताना गेल्या काही मान याच्यानंतर मी जिल्हा परिषदेचा सदस्यसुद्धा झालो जिल्हा परिषदचं सदस्य झाल्यानंतर प्रशासकीय अनुभव एक प्रशासकीय अनुभवाच्या माध्यमातून जाऊन आपण लोकांची कशी सेवा करू शकतो लोकांच्या लोकांचे प्रश्न कसे सोडू शकतो व विकास कामं मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये कसे खेचून आणू शकतो मोठे प्रकल्प जेणेकरून आपल्या विदर्भामध्ये नाही आपल्या परिसरामध्ये एक चांगला त्याचा फायदा होईल याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न केले आणि बरेच प्रमाणे मला त्याच्यामध्ये यश आलं सातत्यपूर्ण पाठपुरावासुद्धा मी त्या ठिकाणी केलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विशेषतः तिकडच्या सगळ्या नेत्यांनी सगळ्या मंत्र्यांनी आमच्या मला त्याच्यामध्येचा मोठा पाठिंबा दिला मला मोठा सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आज आपण पाहाल की मोठे प्रकल्प या भागामध्ये माझ्या माध्यमातून किंवा माझ्या पाठपुरावामुळे यांच्या सहकार्यामुळे पुन्हा यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी येऊ शकले पण गेल्या सहा महिन्यापासनं आपण जर का बाल सहा नाही गेल्या चार पाच महिन्यापासनं आपल्यापैकी काहींना माहीत असेल थोडी माझी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे थोडी माझी प्रकृती चांगली नसल्यामुळे मी या ठिकाणी काही कालखंडासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा देऊन राहिला आणि हा राजीनामा मी आमचे सर्वोच्च नेते सन्मान्य शरद पवार साहेब आमच्या कार्याध्यक्ष सन्मान्य सुप्रियाताई प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य शशिकांतजी शिंदे आमचे युवा नेते रोहित भैया पवार त्याच पद्धतीने आपले जिल्हाध्यक्ष इतर लोकांना त्या ठिकाणी पाठवलं ब्युरो रिपोर्ट एसपीएन मराठी नागपूर